पहिल्यानगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा अनावरणाची रणनीती बैठक संपन्न झाली आहे पुतळा अनावरण येत्या सत्तावीसला होणार मात्र समाज रूपरेषा ठरवणार परंतु आंबेडकर समाजाला हिंदुत्वाची भूमिका ही अमान्य आहे अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मागणी समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आली असून ही मागणी मान्य झाली आणि जुन्या पुतळ्या शेजारी नवीन पुतळा उभारण्यासाठी सुशोभीकरण करण्यात आलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा देखील बसवण्यात आला मात्र अद्यापही पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं नसून हा पुतळा झाकलेल्या अवस्थेमध्येच आहे त्यामुळे ही एक प्रकारे समाजाच्या आस्थेची विटंबना असून लवकरात लवकर पुतळा अनावरण करण्याच्या मागणीसाठी समाजामध्ये दुफळे निर्माण झाली असून संपूर्ण आंबेडकरी अनुयायी यांनी एका दिनानं गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी शासकीय विश्रामगृह इथं समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये बैठक आयोजित आयोजित केली होती या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आणि कुणावरही टीका न करता समाज समाजाची मोठी लोकसंख्या आहे याच समाजाला सोबत घेऊन चर्चा केली पाहिजे इतर व्यक्ती समाज समजून समाजाची दिशाभूल करत असून त्यामुळं आज समाजानं एक दिलानं निर्णय घेऊन येणाऱ्या सत्तावीसलाच पुतळ्याचं अनावरण होणार असून कार्यक्रमाची रूपरेषा ही समाज ठरवेल आणि कार्यक्रमाला कोणताही प्रकारचं गालबोट लागल्यास त्यास महानगरपालिका प्रशासन हे जबाबदार राहणार रा असून समाजाला विचारात घेऊन महापालिका आयुक्त यांनी कार्यक्रमाची रूपरेषा ठरवावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा हा समाज आहे आणि बैठकीमध्ये समाज बांधवांनी विविध संकल्पना सुचवल्या आहेत यामध्ये कार्यक्रमाच्या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीनं मोठी बुद्ध वंदना घेण्यात येणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बावीस प्रतिज्ञापत्र म्हणून जो कोणी दाखवून त्या व्यक्तीच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आणि अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये जाऊन पुतळा अनावरण कार्यक्रमाची समाज रूपरेषा ठरवणार तसंच समाजातील संपूर्ण घटकातील पक्षांना आणि त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना महानगरपालिकेमार्फत कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात यावं आणि त्यांचे नाव कार्यक्रमपत्रिकेत टाकावे अशी एक मागणी एकमुखानं करण्यात आली आहे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे आज सत्तावीस तारखेला होणाऱ्या विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या संदर्भातल्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या नियोजनासंदर्भात आंबेडकरी चळवळी चा, चा, चळवळीतील सर्व घटकांनी आंबेडकरी चळवळीतील सर्व माता भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहून एक वेगळ्या पद्धतीने आंबेडकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी कशा पद्धतीने उप उपस्थित राहायचं आणि कशा पद्धतीने एक आंबेडकरी चळवळीला काही लोक कसं गृहित धरत आहेत की चार लोक आमच्या सोबत आहेत म्हणजे समाज आमच्या बरोबर आहे तर आज या ठिकाणी समाजाने दाखवून दिले की समाज खरोखर कोणाबरोबर नाही तर समाज समाजाबरोबरच आहे आणि येणाऱ्या सत्तावीस तारखेला देखील एक मोठ्या ताकदीने समाज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि फक्त आणि फक्त समाजाची ताकद दाखवणार आहे ना कुठल्या दलालाची ना कुठल्या एखाद्या नेत्याची की कोणाची जय भीम आज आद... शासकीय विश्रांगमुळं येते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्याच्या अनावरणाचा कसं करायचं यासाठी सत्तावीस साथ तारखेला काय काय करायचं का यासाठी मिटिंग घेण्यात आलेली आहे त्या प्रसंगी सर्व समाज बांधव इथं उपस्थित होते त्यांच्या साक्षीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण कृती पुतळा हा मोठ्या दिमाखात उभा राहणार आहे त्यासाठी सर्व समाज बांधवांनी त्यांच्या वतीने जे जे करता येईल ते, ते ते त्या पद्धतीने करून कार्यक्रम कसा मोठा भव्य दिव्य होईल याची दक्षता घेण्यात आलेली आहे त्याच्यात ढोल पथक असावे पोलीस बँड असावा आणि शहर शहरातून खेड्यापाड्यातून येणाऱ्या सर्व जनतेने हातात निळा झेंडा घेऊन यावा आणि शहरात प्रत्येक ठिकाणी फ्लेक्स लावण्यात यावे शहराच्या आणि खेड्याच्या ठिकाणी सर्वांना जाऊन वाड्या वाजत्यात जाऊन सर्वांना सा, सांगणार आहोत की सत्तावीस तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्याचं अनावरण सोहळा आहे असं सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि सत्तावीस तारखेला सर्वांनी मा, नगर शहरातल्या सर्वांनी आणि नगर शहरातल्या बाहेरच्यांनी तालुक्यातून पूर्ण जिल्ह्यातून माणसं येथील जास्तीत जास्त संख्येने मोठ्या संख्येने माणसं येणार आहेत त्याची नियोजनची सगळी व्यवस्था सर्व भीम सैनिक आहे एवढेच बोलतो जय भीम जय भारत आमची मीटिंग झालेली आहे की सत्तावीस तारखेचा बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या अनावरण जी कार्यक्रम आहे तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा हो यासाठी आम्ही मिटिंग केली आहे सत्तावीस तारखेचा कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने साजरा होणार आहे फक्त आमची तिथे एकच मागणी आहे का तिथं फक्त जय भीम आणि महापुरुषांच्याच घोषणा झाल्या पाहिजेत अन्यथा कोणत्याही घोषणा नकोय जय भीम प्रतिनिधी मुकुंद भट अहिल्यानगर एटीव्ही न्यूज मराठी